पिंजरा या चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री संध्या यांचे आज दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपल्या अप्रतिम अभिनय आणि नृत्य कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. झनक झनक पायल बाजे, दो आँखें बारा hath, चंदनाची चोळी अंग अंग जाळी, नवरंग त्यातील गीत आधा हैं चंद्रमा rat adhi आणि विशेषतः पिंजरा या मराठी चित्रपटामधील त्यांची भूमिका आजही अविस्मरणीय अजरामर ठरलेली आहे. त्यांनी अप्रतिम सौंदर्याच्या आणि अभिनयाच्या जोरावर वेगळी स्वतःची अशी ओळख निर्माण केली होती. संध्या शांताराम अर्थात विवाहापूर्वीच्या विजया विनायक देशमुख, जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे अडोतीस, संध्या या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एक उत्तम भारतीय अभिनेत्री होत्या. त्यांचे पती व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेल्या विविध हिंदी आणि मराठी चित्रपटांमधील भूमिकांसाठी त्या प्रसिद्ध आहेत. पिंजरा आणि अमर भूपाळी यातील आणि सर्वच चित्रपटातील त्यांच्या अभिनयाला तोड नव्हती. पिंजरा चित्रपटातील बैठी लावणी असो वा खडी असो, त्यातील अदाकारी आणि त्यांचे पदलालित्य खरोखरीच वाखाणण्याजोगं होतं. पिंजरा चित्रपटातील तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल या लावणीत पापण्यांची तोरणं बांधून डोळ्यावरती, नजर उधळीते काळजातली फिरती या ओळीतील सामान्य माणसाला अश्लीलता आणि मादकता दिसली तरीही चेहऱ्यावरील सहज सुंदर भाव काळजाला घर करणारे आहे. त्यांचे हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील योगदान अमूल्य आहे. आज एका उत्तम गुणसंपन्न अभिनेत्रीला चित्रपटसृष्टी खऱ्या अर्थाने मुकली आहे. पिंजरा हा त्यांच्या कारकिर्दीतील सगळ्यात यशस्वी चित्रपट ठरला. वत्सला आणि संध्या या दोघी बहिणी लहानपणापासूनच आपली नृत्यकला सादर करीत असत. यातूनच त्यांचे अभिनय क्षेत्रात पदार्पणही झाले. मराठीसह अनेक हिंदी चित्रपट क्षेत्रात देखील आपला अनोखा ठसा संध्याजींनी नृत्यशैली आणि उत्तम अदाकारीने उमटवला होता. चित्रपटात काम करत असतानाच व्ही शांताराम यांच्यासोबत प्रेमसंबंध जुळून आले. विमल आणि जयश्री या दोन पत्नी असतानाही व्ही शांताराम यांनी संध्याजीसोबत तिसरे लग्न केले. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःला मूल होऊ दिले नाही. त्यांनी व्ही शांताराम यांच्या मुलांना आपलीच मुले समजून समर्पित मातृत्व बहाल केले. त्यांना स्वतःच्या मुलांसारखेच प्रेम दिले. सत्तावीस सप्टेंबर रोजी त्यांचा जन्मदिवस होता. गेली अनेक वर्षे त्या वृद्धापकाळाने सोशल मीडियापासून दूर होत्या. आज संध्या शांताराम यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो हीच प्रार्थना. ओम शांती.